नमस्कार, मी नेहा. Deshonnati न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी लक्षद्वीप दौऱ्यावरून भारत आणि maldiv यांच्यातील पर्यटनावरून वादविवाद वाढला. त्यामुळे आता maldiv या देशाकडे सगळेच देश गांभीर्याने पाहू लागले आहेत. अशातच आता मालदीवसारख्या छोट्या देशातील एक मोठी गंभीर समस्या उघडकीस आली आहे. मालदीवमध्ये कचऱ्याचा गंभीर प्रश्न असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे तिथे कशी नरक सदृश्य परिस्थिती आहे ही बाब लपून राहिलेली नाही. पहा त्या संदर्भातला एक रिपोर्ट.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लक्षद्वीप दौऱ्यानंतर भारत आणि maldiv यांच्यातील पर्यटनावरून वादविवाद वाढला. मात्र अवघ्या 300 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ आणि 5 लाखापर्यंत लोकसंख्या असलेल्या देशात पर्यटकांमुळे निर्माण होणाऱ्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी कृत्रिम बेट तयार केले आहे. त्यास थिलाफुशी बेट म्हणून ओळखले जाते. परंतु त्याचा फटका जगाला बसत आहे. मालदीवची राजधानी मालेपासून काही किलोमीटर अंतरावर समुद्राजवळ थिलाफुशी हे उथळ ठिकाण होते. इतरत्र जाण्यासाठी याच भागातून जावे लागते. त्यामुळे येथे सर्वाधिक कचरा निर्माण होतो. परिणामी या भागात बराच कचरा साचू लागला. सुमारे 124 एकरावर कचऱ्याचे भले मोठे बेट तयार झाले आहे. बेटावरील कचरा व्यवस्थापनाचे काम maldiv सरकारने बांगलादेशी निर्वासितांना दिले आहे. हे लोक जणू नरकसदृश्य परिस्थिती जगत आहेत. देशभरातील कचरा या बेटावर आणला जातो. एकतर तो जमिनीखाली गाडला जातो किंवा जाळला जातो. त्याचा परिणाम येथील पर्यटनासोबतच मानवी हक्कावरही होत असल्याचा आरोप पर्यावरणवादी करतात. मालदीवमधील कचऱ्याचा केवळ हिंद महासागरातच नव्हे तर परिसरातील अनेक देशांना फटका बसत आहे. थिलाफुशी येथील कचऱ्याच्या बेटावरील कचरा वाहत जात अनेक देशांच्या किनाऱ्यापर्यंत येऊन पोहोचल्याचा दावा एका NGOने केला आहे. असा हा इवलासा देश मात्र कचऱ्याच्या गंभीर प्रश्नामुळे मालदीवने जगापुढे एक वेगळेच टेन्शन उभे केले आहे. Bureau report, Deshonnati.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.